त्यांचं म्हणणं आहे की अनिल देशमुखांनी अडीच वर्षात काहीही धिंगाणा घातला नाही. ते प्रदीप शर्मा, sachin waze जे काय असतील, paramveer singh वगैरे जे काय होते, असे काहीही प्रकार चुकीचे माझ्या कार्यकाळात घडले नाही. म्हणजे त्यांचं ओव्हरऑल म्हणणं असं आहे, असे काही कार्य गैरप्रकार घडले नाही माझ्या कार्यकाळात. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही फार असा इमानदार आहे, म्हणजे राजा हरिश्चंद्र नंतर माझंच नाव आहे पुढं, असं म्हणजे त्यांना सुचवायचं आहे त्याच्यातून. आता त्यांचे तुम्ही हे याच्यातले ना वन बाय वन आरोप आता मोजत चला. आता त्यांना उत्तर द्यायचं, आता आता ते स्वतःच आले. ते एक काल मी ना ओसामा बिन लादेनची डॉक्युमेंटरी बघत होतो अमेरिकन सरकारची, मला त्यातलं एक वाक्य खूप असं इन्स्पायरिंग वाटलं. जेव्हा ओसामा बिन लादेनचं नाव निश्चित झालं तेव्हा त्यांचे राष्ट्रपती जॉर्ज बुशने त्यांच्या संसदेत भाषण दिलं. त्यातले दोन शब्द म्हणजे एक स्टेटमेंट आहे त्यांचं, त्याने सांगितलं की या तो उन आतंकवादियों को, उन आरोपियों को हम न्याय के पास लेकर आएंगे, जस्टिस के पास लेकर आएंगे, या न्याय को उनके पास ले जाकर न्याय करेंगे, लेकिन हर हाल में इंसाफ होके रहेगा. तर तसं हे झालं की हे यांना काय पूर्ण न्याय झाला नव्हता, म्हणून ते काय विनाशकाले विपरीत बुद्धी, मतलब जब नाश मनुष्य पे छाता है तो पहले विवेक मर जाता है, और जाको प्रभु दारुण दुख दीना पहिले उसकी मती हरलीना. तर यांचं हे झालं की यांचे जे काही चुका केल्या होत्या यांनी ते पूर्ण त्यांचं भोगायचं बाकी होतं, म्हणून देवाने त्यांना अशी अक्कल दिली की त्यांनी प्रभाकर सूर्यवंशीला नोटीस पाठवली. हे झालं. आणि तुमचे जे पुण्य होते म्हणजे तुमचे आता कोणाशी भेटले असते तर त्या देवानं बरोबर असं त्याला म्हणतात योग की तुमच्याशीच भेटले ते.
शोधून पाठवलं.
sachin waze सगळ्यात यांचा प्रिय मित्र sachin waze हा ख्वाजा युनुस शेख याच्या मर्डरमध्ये आणि मर्डर केल्यानंतर त्याला कव्हरअप करण्याच्या, कव्हरअप करून नवीन स्टोरी, त्याचा तो एक्सपर्ट होता, त्याच्या disha salian पण तेच केलं त्याने. तर त्याच्यामध्ये प्रूव्हन आरोपी हाय हे असे रेअर केस आहे ज्याच्यामध्ये हायकोर्टाच्या आदेशावर पोलीस अधिकारी सस्पेंड झाला. हायकोर्टाने ज्युडिशियल इन्क्वायरी बोलावली ज्युडिशियल अधिकाऱ्याची, त्या इन्क्वायरीची रिपोर्ट आली. रिपोर्टमध्ये हायकोर्टानं आपल्या आदेशात डिटेल लिहिलं, ते सगळं याच्यामध्ये नोटीसमध्ये रिप्रोड्यूस आहे की या व्यक्तीला आतापर्यंत सस्पेंड का नाही केलं, ताबडतोब त्याला सस्पेंड करण्यात यावं. तो सस्पेंड झाला.
सस्पेंड झाल्यानंतर सोळा वर्ष सस्पेंड होता त्या आदेशामुळे, डिपार्टमेंट मधून गेला. मग तो उद्धव ठाकरेच्या शाखेचा सदस्य बनला शिवसेनेचा.
shivsena,
त्याच्यानंतर जेव्हा फडणवीस साहेब हे सीएम झाले, युतीचं सरकार होतं उद्धव ठाकरे सोबत, तर उद्धव ठाकरेंनी त्यांना विनंती केली की तुम्ही सचिन वाझेला घ्या, म्हणजे त्यांना त्यांचे चुकीचे धंदे करायला हे करायला तो एक व्यक्ती हवा होता,
बरोबर
वसुली भाई. कारण रवींद्र ठाकरे यांचा पण इंटरव्ह्यू आहे, पोलीस अधिकारी, त्यांनी सांगितलं तो एक्स्टॉर्शन ऑफिसर होता, म्हणजे त्याला जो आणेल त्याचा अर्थ त्याला एक्स्टॉर्शनच करायचा आहे.
बरोबर,
तर ते फडणवीस साहेबांनी क्लिअर सांगितलं, याला घेऊ शकत नाही, मी फाईल बघितली आहे, तो हायकोर्टाच्या आदेशाने सस्पेंड आहे, हायकोर्टाच्या परवानगी शिवाय त्याला घेता येणार नाही. मग जेव्हा uddhav thackeray मुख्यमंत्री झाले आणि हे जे आपले आरोपी आहेत अनिल देशमुख, हे जेव्हा गृहमंत्री झाले तेव्हा दिशा सालियानच्या मर्डरच्या दोन दिवस आधी एकदम तातडीनं सचिन वाझेला जॉबवर घेण्यात आलं, हायकोर्टाची कोणतीही परवानगी न घेता, हायकोर्टाच्या आदेशाची घोर अवमानना करून. आणि अपॉइंटमेंट झाल्याबरोबर त्याला क्राईम इंटेलिजन्स युनिटचा बॉस करण्यात आलं. सगळे मॅटर त्याला देण्यात आले, मोठे मोठे हाय प्रोफाईल. आणि त्यालाच अनिल देशमुख यांनी सांगितलं की मला शंभर कोटी रुपये हप्ता आणून देत जा. आणखी हे लोकाला जे मूर्ख बनवतात. आणि आणखीन एक सांगतो मी, मीडियाच्या बाबतीत ना काउंटरला बीजेपीचे लोक हे कमी पडतात, ते असं काही येऊन खोटं सांगतात ना, त्याला हे लोक काउंटरच नाही करत. म्हणजे मागच्या वेळेस काय झालं, जेव्हा लोकसभेचं इलेक्शन सुरू होतं, राहुल गांधीनं सुरू केलं की हे संविधान बदलणार, त्याला यांना उत्तरच दिलं नाही.
फेक नरेटिव्ह
हा, तर ते फेक नॅरेटिव्हला काउंटर करायला हे काय लाईटली घेतात.
काउंटर
आता जेव्हा अनिल देशमुख सगळं सांगत फिरतोय, अरे म्हणे तुम्ही त्यांची व्हिडिओ काढा, म्हणे काही सापडलंच नाही, म्हणे शंभर कोटी बोलले, म्हणे काहीच नाही, असं नाही तसं नाही, आणि हायकोर्टानं मला निर्दोष सोडलं, माझ्या ते पुस्तकात लिहिलंय की हायकोर्टानं सांगितलं की याच्या अगेन्स्टमध्ये गुन्हा प्रूव्ह कर सिद्ध करणं शक्यच नाही, अशक्य आहे, हे सगळ्यांनी सांगितलं.
शक्य.
याला डिस्प्रूव्ह करणारे फक्त दोनच गोष्टी सफिशियंट आहे. नंबर एक, हायकोर्टाने जो आदेश दिला होता तो आदेश सुप्रीम कोर्टाने बारा डिसेंबर दोन हजार बावीस चे S L P one two eight two seven of twenty twenty two मध्ये सुप्रीम कोर्टाच्या थ्री जज बेंचने आपल्या आदेशात लिहिलं की अनिल देशमुखला जी जामीन दिली आहे त्या आदेशात जे काही ऑब्झर्वेशन आले आहे ते फक्त त्याला जामीन देण्यापुरते आहेत, त्याचा वापर कुठेही त्याला डिफेन्स म्हणून करता येणार नाही त्या ट्रायलमध्ये किंवा दुसऱ्या प्रोसिडिंगमध्ये. ही बाब लपवून म्हणा किंवा बाजूला ठेवून किंवा या आदेशाच्या आदेशाची अवमानना करून अनिल देशमुख सर्रास सांगत फिरतायत की मला निर्दोष केलाय, मी माझं माझा मी निरपराध सिद्ध झालोय, जे काही झालंय, तर ते हा एक कंटेम्प्ट पण आहे आणि हे लोकांना मूर्ख बनवायचे काम आहेत. दुसरी गोष्ट, सीबीआयनं त्यांच्या अगेन्स्टमध्ये चार्जशीट दाखल केली आहे. त्या चार्जशीटमध्ये त्यांनी सांगितलं आहे चार कोटी बहात्तर लाखाचे अच्छा चार कोटी पन्नास लाख वाझेने त्यांना जे एक्स्टॉर्शन करून दिले होते ऑर्केस्ट्रा अँड बार ओनर कडून, ते त्याचं मनी लॉन्ड्रिंगचं हे सिद्ध झालं आहे असं तीन सहा दोन हजार बावीसच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्या सीबीआयच्या चार्जशीटचे कंटेंट छापून आले आहे आणि त्याच्यात सचिन वाझेचे इलिगल रिस्टेटमेंट वगैरे सगळं सगळं आलेलं आहे. The E D managed to trace a suspicious transaction of four point five crores money is alleged Deshmukh routed to his trust through Hawala operators. हे पार्ट ऑफ the chargesheet आहे. हे असताना मग आता हे काय सिद्ध करतं? प्रभाकर सूर्यवंशी यांनी जे सांगितलं that is supported by C B I chargesheet, that is supported by Supreme Court order. यांचं म्हणणं हे सीबीआयच्या रेकॉर्डच्या सुसंगत आहे आणि अनिल देशमुखांचं जे म्हणणं आहे ते रेकॉर्डच्या पण अगेन्स्ट आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या पण अगेन्स्ट आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी जो यांना मानसिक त्रास दिला आहे, जो यांचं हॅरेसमेंट केलं आहे, जी यांची बदनामी केली आहे, त्याच्याकरिता अनिल देशमुख हे श्री प्रभाकर सूर्यवंशी यांना हे जशी जेवढी मागतील तेवढी नुकसान भरपाई द्यायला बाध्य आहेत. याच्यावरनं एक सुप्रीम कोर्टाचे दोन चार जजमेंट शॉर्टमध्ये सांगतो. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की टाइम्स नाऊच्या ऑगस्टमध्ये एक जज सावंत होते, त्यांनी शंभर कोटीचा दावा टाकला होता. कुठे? आपल्या पुणे कोर्टात, शंभर कोटीचा. तर त्याच्यात हा विषय आला की शंभर कोटी कशी काय मानाने, जसं आता तुमच्यातर्फे आपण पाचशे कोटीचा टाकू समजा अनिल देशमुखच्या अगेन्स्ट, तर त्याच्यात कायदा कायदा काय म्हणतो, माझी इमेज जी आहे, माझी इज्जत जी आहे, प्रेस्टीज आहे, रेप्युटेशन आहे, त्याचं व्हॅल्युएशन तुम्ही त्या सगळ्या समुद्रातले सगळे मोती, हिरे, जवाहरात, जगाची सगळी प्रॉपर्टी ते देऊन पण तुम्ही भरून काढू शकत नाही. त्याचं व्हॅल्युएशन मीच काढणार माझं काय. आणि जे काही त्याच्यात वर्ड आहे सुप्रीम कोर्टाचे, जे काही कॉम्पेन्सेशन तुम्ही द्याल ते फक्त टोकन राहील. आणि किरण बेदीच्या मॅटरमध्ये गीताचे श्लोक वगैरे कोट करून सांगितलं आहे की आता ते अनिल देशमुख जर नसेल त्यांचे ते हे हे पुरावे आहेत त्यांच्या आगे, पण प्रभाकर सूर्यवंशी सारखा जर माणूस असेल तर त्याच्या जर इमेजला डाग पडला तर अशा माणसाला बदनामी जी असते that is worse than the death, हे मृत्यूपेक्षा पण घातक आहे. की म्हणजे हे आहे ना आमच्यासाठी इज्जत सगळं आहे. आणि हे सांगितलं की इमेज जी असते ते जनरेशन टू जनरेशन काम करते. उद्या तुम्ही आहात, तुमची नेक्स्ट जनरेशन आहे, तुमच्या नावावर त्यांना पण फायदा होईल, पण तुमची बदनामी झाली त्यांना पण नुकसान होईल ना. तर म्हणून त्याचं कॅल्क्युलेशनच होऊ शकत नाही. तर या आधारावर आपलं तुमचं जे काही जे ठरलं आहे त्या नोटीसमध्ये शंभर पाचशे कोटी जे आहे तर ते त्यांना ह्या कायद्यानुसार त्यांनी हे पण सांगितलं की ते प्रूव्ह करायची आवश्यकता नसते ती. तर हे या आधारावर ही this is a fit case. आता त्यांचे आणखीन जे काही हे झाले होते, त्यांनी सांगितलं की माझ्या काळात काही घोटाळे असे झालेच नाही की त्याला कव्हरअप करण्याचा प्रश्न येत नाही. त्यांनी कव्हरअप कसं केलं पुस्तकात हे तर आलंच आहे. आता disha salianची केस, disha salianची केस तुमच्याच कार्यकाळात घडली. तर त्यावेळेस बिहारवरून I P S अधिकारी विनय तिवारी आले. विनय तिवारी जेव्हा एंटर करतात त्यांना हवा होता sushant singh rajput आणि disha salianच्या केसची फाईल. तर याच अनिल देशमुखच्या नेतृत्वाखाली यांनी काय केलं, अर्णब गोस्वामी यांच्या मॅटरमध्ये कोर्टात यांच्याच तर्फे सांगण्यात आला की जे काही महाराष्ट्रातले पोलीसचं जे काय असेल त्याचं सुपरइंटेंडन्सचे सगळे अधिकार आमचे आहे आणि म्हणजे जबाबदारी पण यांची, त्याचा केसला पण आहे, नोटीसमध्ये टाकलं आहे सगळं ते. तर विनय तिवारीला ते यांनी काय केलं, क्वारंटाईन केलं, चौदा दिवस म्हणे आम्ही दोन वीकला डिटेन करू. सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला तेव्हा यांना सोडलं. पण काय सांगितलं माहिती आहे का, तुम्ही महाराष्ट्रात थांबू नका, म्हणजे तपास करू नका, तुम्ही परत जा बिहारला. ते सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. त्याच टाइमला या disha salianचे मित्र सतवंत सिंग तो आदित्य ठाकरेला वाचवण्यासाठी जो मदत करत होता, त्यानं स्वतःच इंटरव्ह्यू मध्ये, व्हिडिओ मध्ये सांगितलंय, तोच पुरावा आहे अनिल देशमुखच्या आगे त्याचाच इंटरव्ह्यू, की मी आलो ताबडतोब कुठून, युपी वरून उतरलो आणि उतरल्या उतरल्या सरळ मालवणी पोलीस स्टेशनला गेलो आणि मालवणी पोलीस स्टेशन जवळ पोलीस अधिकाऱ्यासोबत पूर्ण फिरून सगळं मी काम केलं. काम केलं म्हणजे आदित्यला वाचवण्यासाठी जे काही शक्य असेल ते मी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अनिल देशमुखच्या कार्यकाळात हा जो जो आदित्यला मदत करेल त्याला कोणते नियम नाही आणि आदित्यला जो एक्सपोज करेल त्याच्या विरोधात जे काही I P S अधिकारी जरी असला तरी त्याला ते डिटेन करतील, त्याला ते नियम लावतील. दुसरा एक मोठा प्रश्न, आणि सगळ्या जनतेने एक काम करायला पाहिजे आणखीन. आता हे भाजपवाल्यांना किती जमतं मला माहित नाही, आता ते सरकारचे जे काही कोणती लोक असतील, हा एक सिंपल प्रश्न आहे. यांनी जनतेला वेठीस धरून त्यांच्यावर अत्याचार करून मास्क न लावल्यामुळे जे दोनशे कोटी तर मुंबईवरून महाराष्ट्रातून किती वसूल केले, तर जे पैसे वसूल केले आता ते बेकायदेशीर घोषित झालं ते तुमचे मॅन्डेट, तर नियमाने तुम्हाला ते पैसे परत करावे लागतात. तर ते पैसे परत का केले नाहीत, वसूल करायचे. जे काही आदित्य ठाकरेचे, उद्धव ठाकरेचे, अनिल देशमुखचे जे काही सगळे सोयरे असतील किंवा जे कोणी असतील ते कॉन्ट्रॅक्टर, ते शोधा, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचे केसेस टाका आणि या सगळ्या प्रत्येकाला दोनशे घेतले तर ते दोनशे प्लस त्याचा जो तेव्हा जो काही त्याचे मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं तर प्रत्येकी दोन दोन लाख रुपये, पाच पाच लाख रुपये तर मिनिमम बनतात प्रत्येकाचे. ते जर तुम्ही पब्लिक लॉ रेमेडीचे केसला बघितलं ना तर सगळ्या लोकांनी पावत्या घ्यायच्या, अर्ज द्यायचा की सरकारनं आम्हाला आमच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन म्हणून दोन लाख पाच लाख रुपये ते आणि आमचे दोनशे रुपये याचे फाईनचे परत करावे आणि यांच्यावर खंडणी वसूलचा गुन्हा दाखल करावा. एवढं सिंपल करणार होत नाही. <laughs> तर हा, आणि त्याच्यातल्या प्रत्येक गुन्ह्यातले मेन आरोपी कोण राहतील? अनिल देशमुख आणि uddhav thackeray.
बरोबर आहे.
<laughs> तर हे एक झाला. त्याच्यानंतर अनड्यू हेस्ट, एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे नोएडाचं दोन हजार अकराचं. कारण sachin wazeला ताबडतोब म्हणजे केव्हा दिशाचा मर्डर होणार होता आणि ते कव्हरअप करायचं होतं आणि त्याच्यात तर आपले एक्सपर्ट होते ना sachin waze साहेब, ते त्यांची त्याच्यात गोल्ड मेडल होतं. mansukh hirenला काय केलं, मर्डर केला आणि खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार केला. तर त्याला असं इमर्जन्सीमध्ये जे अपॉइंटमेंट दिलं तर त्याला म्हणतात अनड्यू हेस्ट.
तर त्याच्यात सुप्रीम कोर्टाने सांगितलं, जिथं असं अनड्यू हेस्ट आलं एखाद्या सरकारी अधिकाऱ्याचं, पब्लिक सर्वंटचं, मिनिस्टरचं, कोणाचं, याचा अर्थ त्याच्या मागे खूप मोठी कॉन्स्पिरसी आहे, मॅलाफाईड इंटेन्शन आहे, याच्यात एफ आय आर व्हायलाच पाहिजे आणि याच्यात कारवाई सीबीआय मार्फतच व्हायला पाहिजे, असा केस लॉ आहे. आता सरकारी पदाचा दुरुपयोग, हे बघा, एक सगळ्या जनतेने लक्षात ठेवायचं, ते अनिल देशमुख गृहमंत्री होते किंवा uddhav thackeray मुख्यमंत्री होते, म्हणजे काय होते? पब्लिक सर्वंट. सर्वंट म्हणजे कोण?
जनतेचे सेवक होते ते.
हा, म्हणजे सर्वंट, नोकर, सेवक हेच आहे ना. तर हे जनतेचे सेवक आहे. यांना काय दिलं आहे? मालक आहे जनता. तुम्ही हे मॅनेजमेंट सांभाळा, इतक्या दिवसासाठी तुम्हाला निवडून दिलाय. आता हे काम करताना ते काही मालक नाही झाले देशाचे, राज्याचे. हे काम करताना कोणत्याही मंत्र्याने, कोणी गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो, प्राईम मिनिस्टर असो, कोणीही जर चूक केली असेल तर त्याला दुसरे तर सेक्शन वेगळे लागतात. पण सगळ्यात खतरनाक जे सेक्शन आहे इंग्रजाच्या काळापासून जे आत्ताही चालू आहे, आयपीसीचं सेक्शन फोर झिरो नाईन, त्याचं भारतीय न्याय संहितामध्ये पण आलाय. ते काय आहे की जनतेच्या पैशाचा, हे पैसा आमचा आहे, टॅक्सपेअरचे मनी आहे, जनतेची यंत्रणा, पब्लिक रिसोर्सेस याचा दुरुपयोग. ते गृहमंत्री पदाचा दुरुपयोग कशासाठी केला? अनऑथराइज इलिगल वर्क, sachin wazeला रिएस्टेट करायचं. कशाला? त्यांना आमचे सगळे दोन नंबरचे धंदे, एक्स्टॉर्शन, मर्डर, कव्हरअप जे काही करायचे याच्यासाठी जर uddhav thackeray, अनिल देशमुख यांनी केला असेल तर बाकी शिक्षा वेगळी, पण misappropriation of public property and public fund त्याच्यामध्ये शिक्षा आहे आजीवन कारावास, उम्र कैद, तर आ म्हणजे जन्मठेप.
जन्मठेप.
हा एक गुन्हा आहे. आणि दुसरं इम्पॉर्टंट आणखीन आहे, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की हे लोक जेव्हा कॉन्स्पिरसी करतात, म्हणजे अनिल देशमुख म्हणतात की पुरावे पुरावे तर हे तर झालेच, पण एक्स्ट्रा जे पुरावे, सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे कॉन्स्पिरसी करतात तर काय ओपन अशा पब्लिकवर असे स्क्रीनवर दाखवून थोडी करतात, बंद कमऱ्यात चुपचाप दाराआड चर्चा होईल की आज देशाचा मर्डर करायचा आहे, तुम्ही मला लाईव्ह दाखवाल आणि मग ठीक आहे मी पण आनंद घेणार कशी मरते तर ती, तर हे गोष्टीमध्ये लोकांना सांगतील का ते? तर हे ह्या सगळ्या गोष्टी बंद कमऱ्यात होतात, त्याच्यासाठी डायरेक्ट पुरावे उपलब्ध नसतात. पण असे डायरेक्ट पुरावे उपलब्ध नसले तरीही सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स, परिस्थितीजन्य पुरावे, त्याच्या आधारावर यांना शिक्षा देऊन टाकावी असा कायदा आहे. आणि त्याचं बेस्ट एक्झाम्पल जे काही हे डुप्लिकेट मीडिया जे सांगत होतं अरे हा पुरावा नाही तो पुरावा नाही, त्यांना सगळ्यात मोठं उत्तर आहे ती आपली अश्विनी बिद्रेचं मर्डर होता ना तो कुरुंदकर, त्यात जो पोलीस ऑफिसर होता दोन वर्षानंतर एफ आय आर झाला, डायरेक्ट पुरावे काही उपलब्ध नव्हते, फक्त काय उपलब्ध होतं त्याचे मोबाईल टॉवर लोकेशन आणि ते तिथं होते.
करू.
परिस्थितीजन्य पुरावा म्हणजे हे घडलं याच्यानंतर हे घडलं याच्यानंतर हे थोडं थोडं दिसत आहे, बाकी मागचं काही दिसत नाहीये. या आधारावर त्या पोलीस अधिकाऱ्याला जन्मठेप झाली. त्याला मदत करणाऱ्या पोलीस दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाईचं झालं आणि ज्यांनी याला त्याला कव्हरअप करायला राष्ट्रपती पदक बिदक त्याची शिफारस केली त्या सगळ्यांवर चौकशीचे कारवाईचे आदेश दिले न्यायालयात. disha salian केस तर त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग आहे, इथं I witness पण आहे, आणखीन खूप गोष्टी आहेत आणि त्याचे मोबाईल टॉवर लोकेशन वगैरे सगळे आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे अनिल देशमुखांनी काय काय धिंगाणे घालून ठेवले याची फक्त ही झलक आहे. याच्या पुढे एपिसोडवर एपिसोड आपण करू याच्यावर.
येस, मुद्दाम ते तो जो त्यांचा जो उल्लेख त्यांनी केला की ज्या वाक्याला पकडून त्यांनी नोटीस पाठवली होती त्यात काही नावं लिहिली आहेत, paramveer singh, sachin waze, विनोद माने आणि इतर जे त्यांचे जे काही सहकारी होते आणि त्यांच्या त्यांनी जे काही केलं त्या अडीच वर्षाच्या काळात, याला तत्वता किंवा जर आपण जर ज्याला म्हणतो की नैतिक दृष्ट्या कोण जबाबदार असेल तर ते गृहमंत्री यांचे डायरेक्ट बॉस म्हणून अनिल देशमुख होते. आणि मग ह्यांनी घातलेला धिंगाणा असो किंवा इतर कोणी घातलेला असो त्याला जबाबदार अनिल देशमुखच ठरतात. त्यामुळे तो मी शब्द वापरला होता की अनिल,
तुम्ही नैतिकतेच्या आधारावर वापरला, लॉ नुसार ते आरोपी आहेत, <laughs> नैतिकतेच्या आधारावर ते जबाबदार आहेत.
हा, आता ह्या दृष्टीने जर ह्या नोटिसीचा जर सारासार विचार केला तर तुम्ही पाठवलेलं उत्तर आणि त्यावर आता त्यांचं येणारं उत्तर याची प्रतीक्षा करू.